आपल्या भावाभावात जर भांडण असेल तर आपल्याला एक दिवस माहेरी जायला नको वाटतं का? तर अरे नको, भावाभावाचे सारखंच भांडणं असतात. पण त्या आईबापाच्या मनावर काय परिणाम होत असतील हो? ज्या आईबापांनी लहानपणी हीच भाऊ एका ताटात खाताना, हसताना, खेळताना, बागडताना बघितलेले असतात. विचार करा ह्या गोष्टीचा. अहो, शेजारचा एखादा माणूस मस्करीत जरी भावाला काय बोलला तर दुसरा भाऊ त्या माणसाच्या अंगावर जात होता की तू माझ्या भावाला असा का बोलला? मग भावाचे लग्न झाल्यानंतर कुठं बिघडलं की आज भाऊ भाऊच एकमेकाचे दुश्मन बनतात, भाऊ भाऊच एकमेकाच्या अंगावर धावून जातात, भाऊ भाऊच आई माईवर एकमेकाला शिव्या घालतात आणि ही सगळा तमाशा गाव जग बघत असतं. त्यावेळेस ह्या जन्म देणाऱ्या आईबापाला काय वाटत असेल की अरे आम्ही अख्खा जन्म घातलाय ही कुटुंब एकत्रित ठेवण्यासाठी आणि आज काय घडत आहे. एवढंच नाही हो, शिवीगाळ करताना, हानमार करताना, ही भावाभावाचे भांडणं सोडवताना त्याच्यामध्ये आईबापाला सुद्धा बदनाम ठरवलं जातंय, दोषी ठरवलं जातंय. ह्या भावाला चार गोष्टी समजावून सांगावं किंवा त्या भावाला चिडावं तर दुसरा भाऊ एकच म्हणणार की बाबा आईबापाचा जीव त्याच्यावर आहे म्हणून मला चिडले. म्हणजे किती पंचायत असती त्या आईबापाला. आणि ही गोष्ट खरंच पोरांनी विचार करणं खूप गरजेचं आहे, कारण आईबापांनी खूप मेहनतीनं सगळं केलेलं असतं तुमच्यासाठी आणि तुम्ही जगाला हसू दाखवताय. कधीतरी.